काय मंडळी, कसे आहात? आशा करते की मस्तच असाल. तोंडाला चव नसेल तर हे माडगं नक्की करून खा. सगळ्यात पहिलं आपल्याला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, ही हरभऱ्याची डाळ आपण कढईत घेतली आहे आणि मंद आचेवर ही सतत हलवत राहायची आहे. डाळ छान खरपूस होईपर्यंत ती भाजायची आहे. सतत हलवत राहा. आता या भाजलेल्या डाळीचे पीठ करून घ्या. काहीतरी खाण्यात बदल म्हणून व जुनी आणि हेल्दी रेसिपी म्हणून आपण मुलांना ओळख करून देऊ शकतो. ही खूप जुनी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक पण आहे. चला तर मग सुरू करूया. एका पातेल्यात पाणी घ्या. त्यात चवीनुसार मीठ घाला. आता त्यात शेवया घाला. आपण यात शेवया न भाजताच घातलेल्या आहेत. पाण्याला छान उकळी येऊ द्या. आपल्या शेवया पण त्यात शिजतील. आता तोपर्यंत आपण डाळीचं पीठ भिजवून घेऊया. एका भांड्यात मगाशी बारीक केलेले हरभरा डाळीचे पीठ अर्धी वाटी घेऊया. त्यात थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपण आजारी असू तर आपल्याला तोंडाला चव लागत नाही, त्यावेळी आपल्याला काहीही खावंसं वाटत नाही, तेव्हा हे माडगं करून खा. तुम्ही बघू शकता, पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता त्यात भिजवलेले डाळीचे पीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करा. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तयार आहे आपलं झटपट, चविष्ट आणि पौष्टिक. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज तुमच्यापर्यंतही पोचतील. आणि हे माडगं तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा.
हे माडगं खूप पौष्टिक आहे. यात हरभऱ्याची डाळ असल्यामुळे पोट पण भरते. लहान मुलांना पण हे खायला खूप आवडते. हे दोन प्रकारे खाऊ शकतो. एक म्हणजे गूळ घालून गोड किंवा दुसरे मीठ घालून. आपण हे माडगं हरभरा डाळीचे पीठ वापरून बनवलं आहे. तसंच ते आपण वाळलेल्या पावट्याच्या पिठापासून किंवा हुलग्याच्या पिठापासूनही बनवू शकतो. अशाच नवनवीन पदार्थांसोबत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.